या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
काय नाही सर, आपल्याला मी आता आयुक्त साहेबांना फोन केला, त्यांनी तुमचा संपर्क साधा म्हणले.
हां.
विषय असा आहे की 70 फूट रोडचं अतिक्रमण हटविण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि यशस्वी देखील झालाय.
हो. हो.
अशा असं आडम मास्तरने विनाकारण कुठलं तर आंदोलन करतो, हे करतो म्हणून खोटं नाटं स्टेटमेंट करत आता शिंदे साहेबांना भेटलेलं आहे.
हो. हो.
त्यांनी शिंदे साहेब भेटून शिंदे साहेब असं म्हणले की ते पूर्ण येईपर्यंत जैसे ते तिथं आहे तिथं बसा, महापालिका इलेक्शन झाल्यानंतर महापौर निवड झाल्यानंतर आपण निर्णय घेऊ असं म्हणलं. त्यांनी काय करला मग 70 पुढं मग आम्ही मुख्यमंत्री घेराव आंदोलन स्थगित केलं, गीतला विमानतळ स्थगित केलं, आमचा विजय झाला, अशा प्रकारे स्टेटमेंट देऊन परत उद्या तिथं गर्दी करणार.
हो. हं. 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 बर.
मग त्यामुळं आयुक्त साहेबांना बोललो, आयुक्त साहेबांना आम्ही तर कुठला आमचा आम्हाला कोणाचाही फोन आला नाही, आम्हाला कोणाचा आदेश आला नाही.
कोणाचा फोन नाही, कोणाचा निरोप नाही. आम्ही आमचं उलट आम्ही मास्तरांना पण पत्र दिलेलं आहे की आम्ही जे आहे ते नियमानुसार आम्ही करतो आहे आणि शासनाच्या धोरणानुसारच आम्ही कुठल्याही मुख्य रस्त्यावर कुठलीही बाजारपेठ बसू नये असं शासनाच्या धोरणानुसारच आम्ही त्यांना पत्र पण दिले लेखी मास्तरांना.
हा. हा. हा, नाही ते आहे. त्यांनी काय करतो का, 200 लोक नाही, 100 लोक नाही, उगा हे करू ना गरीब लोक अमानुष लोकांना मारा लागला त्यांनी. लोकांना इथं रस्त्यावर का आम्ही तर तिथं म्हणलं आयुक्त साहेबांना, त्यांनीच मला नंबर दिला तुमचा.
नाही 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 नाही.
साहेब म्हणले डंके साहेबांना फोन करा, कारवाई करायला सांगा असं जर म्हणले तर.
हम्म.
मग तुम्हाला काय म्हणलं?
हो, आम्ही आता एक महिनाभर झाला माझी रोज तिथं जवळपास 18 तास गाडी उभी उभी असते.
हा साहेब, उद्या त्यांनी उद्या बसायची शक्यता आहे, पण तुम्हाला विनंती.
नाही नाही नाही, आमची गाडी उभी असती आणि त्यांना माहिती आहे चांगलं.
हा.
आणि माझ्या इकडनं अतिक्रमण आणि मंडई माझ्याकडे असल्यामुळे मी दोन्ही फोर्स लावून ते उचलत असतो, त्यामुळे ते बसत नाही.
नाही, हा, उद्या सकाळी तर सकाळी 6ला 7ला तेवढं एक काम करा, तुम्हाला मी सपोर्टला येतो, तिथंच राहतो बाजूला मी, राहायला तिथंच आहे आणि नागरिकांना ते सपोर्टला आणतो मी आणि त्याचं आंदोलन आम्ही आणून पाडू.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक हो. हो चालेल, हो चालेल चालेल, ओके.
हा, जय महाराष्ट्र.
हो हो हो, जय महाराष्ट्र.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.